घ्या, घ्या, बाहेर घ्या त्याला.
त्याच्यावर त्यांच्यावर कोणाला नाही बोलला. आणि मागाशी विषय काढला राजेंनी, तो पण सांगतो.
आणि भाऊ दुसरी गोष्ट,
त्या शिक्षकांच्या बदल्या झाल्या, त्या बदल्या होत असताना त्या चव्वेचाळीस बदल्यांमध्ये तेहतीस बदल्यांवरती तुमच्या साहेब तुमच्या साहेब त्या
भाऊ
तुम्ही का सस्पेंड नाही?
तेहतीस बदल्यांवर त्या जर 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 तिथला तो शिक्षण अधिकारी इथला सस्पेंड होतो, तुम्हाला का नाही करू, तुम्हाला का नाही कारवाई करू,
तुम्हाला का नाही सस्पेंड केलं? सस्पेंड होतो.
भाऊ दुसरी गोष्ट, भाऊ एक भाऊ एक शेवट बोलतोय.
तुमच्यावर का नाही कारवाई करावी त्याच्यामध्ये?
उपोषणाला बसली ती माणसं लगेच तिथं कुठलाही प्रशासनाला पत्र नाही. दगड टाकले, दगड टाकल्यानंतर त्या ठिकाणी कुलप लावले, म्हणजे बेकायदेशीर काम केलं त्या व्यक्तीने समजा. कुलप लावले, कुलप लावल्यानंतर आम्ही त्यांना जाब विचार गेलो, ते म्हणे ही आमची जागा आहे. बरं, संबंधित आम्ही बीडीओ साहेबांशी त्यांची चर्चा केली. साहेबांना म्हणलं कुलप लावलं कसं करायचं? साहेब म्हणायचे तुम्ही जा उघडा. अहो आम्ही गेल्यानंतर आमच्या गावामध्ये वादंग निर्माण होऊ शकतात. शासकीय पातळीवरती तुमच्यासारख्यांनी येऊन त्या ठिकाणी प्रशासनाने येऊन योग्य ती कारवाई करायला हवी ना. आमच्यासारखे गेल्यानंतर बांधभावकी असते आमची, बांधभावकी असते भाऊ, त्या ठिकाणी भांडणं होतील, भांडणं झाल्यानंतर बांधभावकी असते समजा प्रत्येकाची, ते भांडणं होतील आमचे.
आता पत्र दिलं तसं का नाही पत्र दिलं पोलीस स्टेशनला? आमचं जसं पत्र दिलं
परंतु आम्ही त्या ठिकाणी अतिशय संयम ठेवला. रावसाहेब अख्तर सुद्धा आले होते आमच्या गावामध्ये मध्यस्थी करायचं, त्यांना सांगितलं बाबा थांबवा, परंतु त्यांनी काही त्या गोष्टी ऐकल्या नाही. त्यानंतर बीडीओ साहेब स्वतः आले, आम्ही कुलूप तोडलं. कुलूप तोडल्यानंतर दहाच मिनिटांमध्ये ती व्यक्ती त्या ठिकाणी आली. एक व्यक्ती गावाला वेठी धरती. त्यानंतर त्या व्यक्ती आल्यानंतर त्यांनी परत बीडीओ साहेब इतके काय साहेबांना बोलले, मग काय असेच हात बांधून बीडीओ साहेब का बरं काय
चेक लिहून दिलेला आहे. मग आमचं म्हणणं आहे, तो जर स्क्रोल आता आलेला असेल बँकेतून, आता विड्रॉ झाले, आता विड्रॉ पैसे झालेत ना, तर त्याच्यावर लगेच तुमच्या सहित सगळ्यांवर कारवाई करा. तर मागचा चेक ते आम्हाला सांगू नका,
गुन्हा दाखल करा.
दोन तीन महिन्या तीन महिन्याच्या पुढचा चेक चालत नाही.
हे मागच्या सह्या करून खोटे खोटे नाटे करायचे नाही.
तीन महिन्याच्या पुढची तारीख कॅश व्हायलाच नाही पाहिजे. बरोबर आहे.
तीन महिन्याच्या पुढे मागच्या सह्यांचे सह्यांचेच अधिकार दिले नाहीत साहेब त्यांनी अजून.
अधिकारी अजून रात्री
सह्यांचेच अधिकार सरपंचाला सहा महिने झाले दिले नाही. काय चाललंय तुमचा हा कारभार?
का दिलं नाही?
सह्यांचे अधिकार का दिले नाही? ते गाव ते गाव वरतून पेसामधलं आहे, पेसामधलं गाव आहे त्या ठिकाणी. या सगळ्यांना या या सगळ्यांना या सगळ्यांना कारभार एवढंच आहे का तो सरपंच निवडून आल्यानंतर आपण त्याचा सत्कार केला, तो म्हणे मला दुसऱ्या दुसऱ्याच्या दारात जायचं नाही, आपल्याकडे आला म्हणून त्याच्यावरून त्याच्या त्याला अजून अधिकार दिला नाही. मागच्या सरपंचाचे झाले, हे अधिकार तुम्हाला हे.
माझा पण वाढेल बीपी, मला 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 पण बीपी वाढेल, त्यांचा वाढला तो वाढते, माझं वाढेल. पण असं असं आहे असं आहे असं आहे हे बघा, साफ साफ जन दोन मिनिटं वाढतो, दोन मिनिटं. या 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 साहेबांनी जनतेला जनतेच्या लोकांचा मतांचा अनादर करतात. ते कुठं तरी कोणाचं तरी कानातलं ऐकायचं आणि एका बाजूने निर्णय घेऊन जायचा, आणि याच्यामुळे आमचा त्रास झालेले. अहो त्या आमच्या अजूनपर्यंत त्यांच्यावर एक कुठला गुन्हा दाखल नाही, साहेबांवर अजून कुठला एक गुन्हा दाखल नाही, आणि तुम्ही खुशाल या ठिकाणी हे चालले.
तो ग्रामपंचायतच्या बाहेर आहे ग्रामसेवक. अहो बीजे
अहो प्रशासनामध्ये अनेक वेळेस खालपासून वरपर्यंत सगळे कामं केले, तुमच्यापेक्षा जास्त अधिकार त्यांना होते, आणि तुम्ही खुशाल त्या माणसांवरती गुन्हा दाखल करायला निघाले.
भाऊ ओ भाऊ भाऊ ओ ओ थांबा भाऊ ओ भाऊ भाऊ आमची ग्रामपंचायत
एका दिवसात एका दिवसात एका दिवसात नाही, काही तासात
पिंपळगाव निपाणीचं सुद्धा असं झालं. पिंपळगाव निपाणीचं ग्रामपंचायत
असंच केलं यांनी. तुम्हाला एक मिनिट ऐका साहेब, ऐका ऐका साहेब, भाऊ अबा काल सुद्धा आम्ही पीआय गेलो होतो, बीडीओला तिथं गुन्हा दाखल करायला लावला.
पिंपळगाव निपाणी सुद्धा लक्ष नाही देते.
ग्रामसेवकाला एवढा समोरचा बोलला, बीडीओ आमच्या गावामध्ये आल्यानंतर तो समोरचा व्यक्ती पण काही नाही त्या भाषेत बोलला तरी बीडीओ शांत. आणि तो यायच्या अगोदर बीडीओ आम्हाला आखली पाहिजे होता का असं करा तसं करा, तो आल्या काय शांत झाला. आज आमच्या ग्रामपंचायतीकडे दगडी टाकली, आमच्या ग्रामसेवकाला हे केलं, ते बीडीओ काय नाही शकले त्याच्यामध्ये.
तुम्हाला लोक सरपंचांवरती
आज आज आणि सगळ्या भाऊ पैसे देऊन हा कार्यक्रम चालू आहे. अन्याय आमच्या अन्याय झालेला आहे. मी ग्रामपंचायत सदस्य आहे, आम्ही मागणी करतो यांच्याकडे, हे गोड गोड बोलतात येतात फक्त, आम्हाला न्याय देत नाही हे माणसं.
तुम्ही तालुक्यातल्या जनतेची सेवा,
हा माझा आरोप आहे.
तुम्ही तालुक्यातल्या जनतेची सेवा करायला आलेले नाही साहेब, तुम्ही तुम्ही राजकारण करायला या ठिकाणी आलेले.
आम्ही आरडतो, पीआयने सुद्धा आम्हाला काल फटकारलं. विचारा तो ते तुमचे गावचे लोक होते साहेब, साहेब हे तुमचे गावचे लोक होते, पीआय नाही ते बोलला आम्हाला. आम्ही कोणाकडे हात मागायचे सांगा ना.
नाही नाही अटक करू दे आपल्याला.
भाऊ भाऊ राहुल भाऊ राहुल भाऊ काल सुद्धा हे आलते आमच्याकडं.
हा
कोणाकडे न्याय मागायचा आम्ही?
पोलिसांना सांगतो हा, आणि पोलीस आता यांना दम दिला पोलिसांनी.
तुमच्या गावचे होते विचारा. काल सुद्धा पीआय भाऊ दिला का नाही? अबा बोला विचारा.
एका एका तुम्हाला जसा पोलिसांनी दम दिलाय ना, मला पण फोन फोनवर माझं बोलणं झालं होतं.
ते म्हणे.
मी म्हणलं आम्ही गुन्हा केलाय ना, आमचं इंटेन्शन एकदम काम सर्जनशील मार्गाने काम पुढे नेण्यासाठी त्यांनी राग येईल असं वर्तन केलं म्हणून आम्ही बोललोय. आम्ही काही सराईत गुन्हेगार नाही. आमचं ट्रॅक रेकॉर्ड तपासा म्हणलं, काम तो करीत नाही, तुम्ही गोळीबार करता का नाही म्हणलं, लाठीचार्ज करता का नाही, का करता?
नाही, जा तुम्ही, जा तुम्ही. दातखडे आल्यावर मी भेट घेतो. दातखडे आल्यावर मी भेट घेतो, तुम्ही जा.
समाज शांत करण्यासाठी, कायदा सुव्यवस्था ठेवण्यासाठी आम्ही काम करून घेण्यासाठी त्याचा बोललोय.
तुम्ही जा घरी, जा
याच्यात आमचा उद्देश त्याला काय मारायचं आणि त्याच्या जीविताला थ्रेट देऊन आम्ही काही चुकीचा ठराव लिहून घेतला का? ऐका ऐका
पाच पाच महिने.
तुम्ही पाठपुरावा चालू आहे तुमचा.
हा हा आधी सगळा पाठपुरावा करून होत नाही म्हणल्यावर राग यायला कारण झालं. आम्ही बोललोय, पण आम्हाला काम काढून घेण्यासाठी बोललोय. याच्यावर तुमच्या कायद्यात जर तो गुन्हा असेल आम्हाला आत बसून टाका म्हणून.
भाऊ विजय साहेब आम्हाला एक मिनिट द्या फक्त, एकच मिनिट द्या, एकच मिनिट द्या, एक
हो बर, दोन एकच मिनिट, एकच मिनिट. भाऊ भाऊ हे काय आपल्याला उत्तर देत नाही.
हा येत नाही बा.
थांबा थांबा, हे काय उत्तर देत नाही. आपण एक तर रीतसर टाळा मारू आणि यांच्यावर फिर्याद दाखल करा. ग्रामसेवक आणि टीपीओ तिघांवर बिन हेडक्वार्टरला एकही ग्रामसेवक राहत नाही. हा, हे राहण्याच्या संदर्भात अखे ग्रामसेवक कामाला लावा.
आणि यांना पाठीशी घालतायत. हा.
याशिवाय जमणार नाही.
विजय साहेब, भाऊ
हा, सगळ्या ग्रामपंचायत.
भाऊ साहेब एक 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 मिनिट ऐक. कोतुळकर ऐकाय दोन मिनिटं. तुमच्यासारखा आमचा एक प्रश्न आहे, एक लक्षात घ्या. आम्ही पिंपळगाव निपाणी ग्रामपंचायत सदस्य आहे. भाऊ, आमची इमारत दोन हजार बारा साली झाली ग्रामपंचायत. माहिती त्या काळात कशा पद्धतीचे चतुर्सीमा कशा काय सिटी सर्वे झालेला नाहीये गावचा. आज चतुर्सीमा नसल्या कारणानं, सिटी सर्वे झाला नसल्या कारणानं जे आम्हाला निश्चित माहिती नाही जागा इथे काय, परंतु बारा वर्षानंतर सुद्धा बारा वर्ष त्यांनी पट्टी भरलेली नाहीये, त्या जागेची पट्टी पण भरलेली नाहीये. परंतु त्या व्यक्तींनी समोर येऊन लगेच आले. आल्यानंतर त्यांनी आम्हाला ग्रामपंचायत एक पत्र दिलं साधं का अशा अशी संबंधित आमची जागा आहे. आम्ही म्हणलो दोन दिवस वेळ द्या संबंधित.
यांच्यावर कारवाई करा ना.
कारवाई करा आणि टाळा लावा, संपला विषय.